MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
पर्यावरण संवर्धनासाठी राज्याच्या शहरी भागामध्ये अर्बन फॉरेस्ट तयार करणार-उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राज्याच्या एक लाख हेक्टर क्षेत्रामध्ये बांबू लागवड करण्याचं नियोजन. राज्याच्या पर्यावरणपूरक विकासासाठी प्रदूषण मंडळाची महत्त्वपूर्ण भूमिका. लोककलावंतांच्या माध्यमातून राज्यभर नियमितपणे पर्यावरण जागृतीचे कार्यक्रम घ्यावेत. उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाचा समारोप. वातावरणातील प्रदूषणाचं प्रमाण वाढल्यानं वातावरणात अनेक अनिष्ट बदल होत आहेत. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीसह प्रदूषणीय आपत्तींमध्ये वाढ होतीये. त्यामुळे पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज असून त्यासाठी वृक्ष लागवड व संवर्धन अत्यंत महत्त्वाचं आहे. नगर विकास विभागाच्या मार्फत राज्यातील सर्व महापालिका, नगरपरिषदा, नगरपालिका व नगरपंचायतीमध्ये अर्बन फॉरेस्ट हा उपक्रम राबवण्यात येणार असून यात नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहाच्या परिसरात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण विभाग व महाराष्ट्र सांस्कृतिक कलामंच ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाच्या समारोप प्रसंगी उपमुख्यमंत्री श्री शिंदे बोलत होते. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, रोजगार हमी योजना फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, गृह शहरे महसूल राज्यमंत्री योगेश कदम, प्रदूषण नियंत्रण मंडळचे अध्यक्ष सिद्धेश कदम, आमदार समाधान आवताडे, आमदार तानाजी सावंत, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार शहाजीबापू पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, प्रदूषण नियंत्रण मंडळचे सचिव एम देवेंद्र सिंह यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिंदे पुढे म्हणाले की ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंजमुळे मे महिन्यात नोव्हेंबरमध्ये पाऊस पडणे तसेच पावसाळ्यात ढगफुटी होऊन अतिवृष्टी, पूरपरिस्थितीमुळे बळीराजाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखणं अत्यंत गरजेचं असून त्यासाठी सर्व नागरिकांमध्ये वृक्ष लागवडीसाठी व पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती महत्त्वाची आहे. त्याप्रमाणे ठाणे महापालिकेनं चार ठिकाणी अर्बन फॉरेस्ट अंतर्गत मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केलेली आहे. तरी राज्यातील सर्व शहरांमध्ये स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून अर्बन फॉरेस्ट अंतर्गत वृक्ष लागवड करावी. त्याप्रमाणेच राज्यात बांबू लागवडीचं क्षेत्र किमान एक लाख हेक्टरपर्यंत वाढवावे यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळानं प्रयत्न करावेत. बांबू ही बहुपर्यायी आणि पर्यावरणपूरक वृक्ष लागवड आहे असं त्यांनी सांगितलंय.